सखीमंच आणि मनोहर टूर ट्रॅव्हल्स यांच्या वतीने आज जो वाडा तालुक्यातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी पर्टिक्युलर ज्या परदेशी आणि महिला महिला मिळून जाण्याचा कार्यक्रम अशा पद्धतीचे वेगवेगळा अभिनव उपक्रम घेतला आहे, जेणेकरून महिलांना त्यांच्या स्वावलंबीपणामध्ये स्वावलंबी असताना आपण एकट्यासुद्धा किंवा महिला महिला मिळून काहीतरी आनंदाची गोष्ट एकत्रित येऊन करू शकतो. आपल्याला कोणावर अवलंबून राहण्याची गरज लागत नाही. ही एक भावना त्यांच्यामध्ये जागृत होते आणि त्यांच्यातला स्वाभिमान वाढत जातो. आपण काहीतरी वेगळं ही इच्छा आणि त्याला मिळालेलं बळ हे सर्व तुम्हाला सिद्ध करायची ही संधी मिळते. वाड्यासारख्या छोट्या तालुक्यामध्ये जेव्हा मी आलो तेव्हा माझं पोस्टिंग झालं. मी पूर्वी मोठ्या मोठ्या शहरांमध्ये काम केलं, मुंबई, नवी मुंबई, पुणे, आणि त्यावेळी इथं बदली झाली तेव्हा बऱ्याच लोक मला फोन करून विचारायचे, अरे ते वाडा मोखाडा म्हणजे कुठेतरी एकदम असं ट्रायबल एरिया आहे, तुमचं राहायचं कसं काय होणार, तुम्ही कसं राहणार, सहकुटुंब जाणार का नाही जाणार? पण या सगळ्या गोष्टीला छेद दिला जेव्हा मी इथं आलो, राहायला लागलो. आता गेले 5-6 महिने झाले मी इकडे आहे आणि आपल्या सगळ्याचे हे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम बघितल्यावर जाणवतं की वाडा जसं ठाणे, नवी मुंबई, मुंबईच्या जवळ आहे तसं प्रगतीच्या वाटचालीत सुद्धा जवळच आहे आणि आणखी चांगली प्रगती नक्की इथल्या महिला किंवा समाजाचा प्रत्येक विभाग करेल. जो इथला पूर्वीचा शिक्का आहे की वाडा मोखाडा म्हणजे ट्रायबल एरियामध्ये सर्वात मागास भाग, म्हणजे महाराष्ट्रातल्या मागास भागातला एक भाग, तर तो जो लोकांसंदर्भातला लोकांच्या त्या संदर्भातली एक वेगळी इमेज आहे, तर ती पुसून काढून प्रगतीकडे जाणारा अग्रेसिव्ह भाग अशी त्याची इमेज करायला या वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून नक्कीच मदत होईल. आपण सगळे या ठिकाणी आलात. मनोहर टूर ट्रॅव्हल्सनी हा खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आणि त्यानिमित्ताने तुम्ही परदेशात जाऊन महाराष्ट्राची पैठणी घालून अगदी स्वाभिमानाने आपले फोटो इथं पाठवाल आणि तिथं आपली छाप पाडाल. महाराष्ट्रीयन वाडा आणि महाराष्ट्रीय संस्कृतीची छाप पाडण्यासाठी तुम्हाला खूप आनंदी आणि सुरक्षित प्रवास जावो यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.